की पुण्या मुंबईच्या तुलनेमध्ये, मराठवाड्याच्या तुलनेमध्ये इथे औद्योगिकरणाचं प्रमाण विदर्भामध्ये कमी आहे.
वर्ध्यात पदवीधरांसाठी रोजगार मेळावा, 40 कंपन्या दाखल, 2500 युवकांनी केली नोंदणी. आमदार ABHIJIT WANJARI यांनी केले आयोजन. वर्ध्यात पदवीधर बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. पदवीधर मतदारसंघाचे आमदार ABHIJIT WANJARI यांच्याकडून हा रोजगार मेळावा सेवाग्राम येथील चरखा सभागृहात आयोजित करण्यात आलाय. 40 विविध कंपन्यांनी यात सहभागी होत बेरोजगार युवकांच्या मुलाखती घेतल्या आहे. यावेळी मेळाव्यात विधान परिषद आमदार ABHIJIT WANJARI, वर्धाच्या जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी बेरोजगार तरुणांना उद्योग व व्यवसायाकडे वळण्याचे आवाहन केले. बेरोजगार तरुणांच्या मुलाखती घेऊन त्याच ठिकाणी कंपन्यांकडून त्यांना जॉब ऑफर लेटर देण्यात आले. तब्बल 2500 तरुणांनी या मेळाव्यात आपली नोंदणी केली. यावेळी आमदार ABHIJIT WANJARI यांनी पूर्व विदर्भात औद्योगिक कंपन्या वाढल्या पाहिजे. अलीकडे देवास येथे महाराष्ट्र शासनाचे डेलिगेशन गेले होते. विदर्भात औद्योगिकीकरण झाले पाहिजे. मोठे उद्योग झाले आले तर येथील रोजगार वाढेल. त्यामुळे विदर्भातील सर्व आमदारांनी याबाबत आग्रह धरला असल्याचे त्यांनी सांगितले.
पदवीधर मतदारसंघाचा आमदार या नात्यानं या विदर्भातल्या, पूर्व विदर्भातल्या 6 जिल्ह्यांमध्ये आम्ही दरवर्षी अशा पद्धतीच्या रोजगार मेळाव्याचं आयोजन करतो. आज वर्धा इथे चरखा भवनमध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जवळजवळ 40 कंपन्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलं आहे. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, IT industry असेल, बँकिंग सेक्टर असेल, कोऑपरेटिव्ह सेक्टर असेल, बाकीच्या सेक्टर, IT industry असेल, या सगळ्या सेक्टरच्या काही कंपन्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलं आहे. आपल्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये ग्रॅज्युएट्स होणारे विद्यार्थी आहेत. या ग्रॅज्युएट्स होण्या झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठल्या कंपनीमध्ये कुठले जॉब्स अवेलेबल आहे याची पण अनेक वेळा माहिती राहत नाही आणि म्हणून हे त्यांच्या डोअर स्टेपला येऊन त्यांना फॅसिलिटेट करण्यासाठी आम्ही अशा पद्धतीच्या रोजगार मेळाव्याचं दरवर्षी आयोजन करतो आणि हा उपक्रम आम्ही गेल्या 5-7 वर्षापासून सातत्याने करतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये सुद्धा इंडस्ट्री आहे, काही प्रमाणामध्ये आता नागपूरमध्ये सुद्धा इंडस्ट्रीचं प्रमाण वाढलेलं आहे. याचा फायदा आपल्या विदर्भातल्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे हा आमचा उद्देश आहे. आम्ही विद्यार्थ्यांना मेसेजेस पाठवले होते, आमच्याकडे डेटा आहे. आम्ही त्या त्या जिल्ह्यावर त्यांना कॉन्सन्ट्रेट केलं, त्यांना आम्ही लिंक देऊन त्यांना रजिस्ट्रेशन करायला सांगितलं. त्या रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये त्याचं क्वालिफिकेशन आणि त्याच्या क्वालिफिकेशन प्रमाणे कुठल्या जॉबची त्याला अपेक्षा आहे अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलं. आज आम्ही सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवलं, पुन्हा त्यांना रजिस्ट्रेशन करायला लावलं आणि त्यांच्यासमोर आम्ही 3 कंपन्यांचा ऑप्शन दिलेला आहे. प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचा, त्याच्या क्वालिफिकेशननुसार त्याला सुटेबल असणारा जॉब हा त्याला मिळेल का याकरिता 3 कंपन्यांचा ऑप्शन आम्ही या ठिकाणी देतो आहे.
आता या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. कलेक्टर मॅडम आपल्या वर्धा जिल्ह्याच्या सी वनामती मॅडम या ठिकाणी आल्या होत्या आणि आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर डायरेक्ट त्या कंपन्यांसमोर त्यांचे जे काही HR manager आलेले आहेत त्यांच्यामार्फत त्यांची इंटरव्ह्यूची प्रक्रिया सुद्धा आम्ही राबवणार आहे. दिवसभराचा कार्यक्रम आहे आणि या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्यांना ऑफर लेटर सुद्धा त्या कंपनीच्या माध्यमातून आजच देणार आहे. याच्यानंतर आम्ही त्या सगळ्या लोकांचं अनालिसिस सुद्धा करणार आहे. अनेक लोक ऑफर लेटर घेतल्यानंतर किती प्रमाणामध्ये ते विद्यार्थी जॉईन झाले त्या कंपन्यांमध्ये, ते सुद्धा आम्ही त्याची माहिती घेणार आहे. आणि या माध्यमातून आपल्या पूर्व विदर्भाचं एक वर्क कल्चर निर्माण व्हावं, विद्यार्थ्यांना फॅसिलिटेट करण्याच्या उद्देशाने आम्ही अशा पद्धतीचा उपक्रम राबवतो. साहेबांनी घोषणा केली की दावोस स्वित्झर्लंडमध्ये आता 2 महिन्यापूर्वी ते गेले होते. आपल्या महाराष्ट्र सरकारचं डेलिगेशन गेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून या राज्यामध्ये 15 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार अशा पद्धतीचं अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं. आम्ही त्यांना मागणी केली की पुण्या मुंबईच्या तुलनेमध्ये, मराठवाड्याच्या तुलनेमध्ये इथे औद्योगिकरणाचं प्रमाण विदर्भामध्ये कमी आहे. विदर्भाचा बॅकलॉग गेल्या 70 वर्षामध्ये तो भरून काढण्यासाठी आजही आपल्याला या ठिकाणी इंडस्ट्रीजला आणण्याची गरज आहे. इथे सुरजागडमध्ये, गडचिरोलीमध्ये जो स्टील प्लांट कोनसरीमध्ये उभारला गेलेला आहे आणि त्याच्याशिवाय मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीचा आयरन ओअर त्या सुरजागड प्रकल्पच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून त्याचं उत्खनन सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून एक चांगला दर्जेदार स्टील प्लांट आणि त्या स्टील इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची अनेक लोकांनी इच्छा दर्शवलेली आहे, अनेक कॉर्पोरेट हाऊसेसनी इच्छा दर्शवलेली आहे. ते सर्व स्टील प्लांटच्या शिवाय IT industry सुद्धा या विदर्भामध्ये आली पाहिजे. याकरिता ज्या काही MIDCच्या माध्यमातून, उद्योग विभागाच्या माध्यमातून जे काही आपली स्पेशल इकॉनॉमिक झोन असेल, MID असेल, MIDC असेल, यामध्ये त्यांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर जर दिलं, त्यांना कन्सेशनल रेटमध्ये समजा आपण जमिनी उपलब्ध करून दिल्या तर इथे इंडस्ट्रीचं प्रमाण वाढेल. इंडस्ट्रीचं जर प्रमाण वाढलं तर निश्चितपणानं पूर्व विदर्भाचा रोजगाराचा प्रश्न हा त्या ठिकाणी सुटेल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व विदर्भाचे आमदार त्यांनी आम्ही आग्रह धरलेला आहे.
हा एक रोजगार मेळाव्यामध्ये मला यशस्वी एक प्लॅटफॉर्म भेटलं. जसं माननीय अभिजित सरांनी जसं आज ह्या रोजगार मेळ्याचं आयोजन केलेलं आहे, तर हा एक बेरोजगार तरुण आहे, त्याचमुळे जे ग्रॅज्युएट आहे माझ्यासारखे, इंजिनिअरिंग ग्रॅड्स म्हणा, पॉलिटेक्निक जे काही डिप्लोमॅट्स आहे, तर त्यांना एक योग्य प्लॅटफॉर्म आहे.
हॅलो. वर्धा येथील HDFC लाईफ इन्शुरन्स या कंपनीकरता डिप्लोमा आणि डिग्री
आणि महत्वाचं म्हणजे ज्या कंपनीज आलेल्या आहेत, बेस्ट एव्हर प्लॅटफॉर्म त्यांचा आहे. तर त्यामुळे एक माझ्यासारख्या एक तरुणाला जे करिअर जे स्टार्ट करायचं एक पाऊल आहे, तर एक योग्य आणि एकदम प्रशस्त एक जसं माझं महिंद्रा कंपनीमध्ये सिलेक्शन झालं, तर माझ्या आयुष्याला एक उंच पाऊल, एक भरारी घेण्यासाठी एक योग्य प्लॅटफॉर्म मला भेटलेलं.
यांच्या कॅन्डिडेटसाठी वर्धा येथे लोकलला वॅकन्सी आहे, तरी कॅन्डिडेटनी स्टेजच्या समोर 11 नंबरकडे यावे.
Thank you so much for this ABHIJIT WANJARI sir to giving me this opportunity. And त्याला जी कंपनी मिळाली महिंद्रा अँड महिंद्रा मध्ये सिलेक्शन झालं असिस्टंट इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून. तर मला जे सॅलरी त्यांनी ऑफर केली म्हणजे 3.25 LPAचं पॅकेज त्यांनी मला ऑफर केलं. त्याचबरोबर त्यांनी मला canteen facilities, PF, ESIC and all facilities as a employee ते त्यांनी मला दिलं, त्यांनी ऑफर केलं. तर त्यांचं पण मी एक हार्दिक अभिनंदन करतो माझ्या.
ऋषिकेश किरडे यांचे.